सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफानवाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर आवक चार हजार एकशे एक्कावन्न क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये पुढची बाजार समिती आहे अकोला आवक पाचशे क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवक सातशे त्र्याण्णव क्विंटलची कमीत कमेद कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक बारा हजार दोनशे अडतीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार शंभर रुपये पुढची बाजार समिती आहे दोन केडगाव आवक चार हजार सहाशे सत्तेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट आवक तीन हजार सातशे चौऱ्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर सातशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा आवक सहा हजार नऊशे चौतीस क्विंटलची कमीत कमी जास्ट जास्ट दर थार थार एक हजार रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार दहा रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे सोलापूर आवक चोवीस हजार पाचशे एकोणसाठ क्विंटलची कमीत कमी दर दोनशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये